स्वयंपाकाचा कंटाळा आलाय तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवू शकताय आणि एक मुलांना आवडेल अशी रेसिपी, अशा दोन रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. करूया रेसिपीला सुरुवातच. व्हेज पनीर पुलावची पहिली रेसिपी आज पाहणार आहे. तर सुरुवातीला मेजरमेंट कपानी एक कप बासमती राईस घेतलेला आहे. हा धुवून पंधरा मिनटं भिजत ठेवायचा आहे. नंतर याच्यासाठी लागणाऱ्या आपण भाज्या कट करून घेणार आहे. तर सुरुवातीला हा एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतोय. कांदा उभ्या स्लाइसमध्येच चिरून घ्यायचा आहे. आवडीच्या भाज्या या ठिकाणी तुम्ही वापरू शकताय. नंतर एक मीडियम साईजची हिरवी मिरची पण बारीक कट करून घ्यायची. हे दोन्ही चिरून झाल्यानंतर आपण फरसबी शेंगा चिरून घेणार आहे. तर थोड्याशा बारीक अशा या कट करून घ्यायच्या. मटारचे दाणे सोलून घेतलेले आणि गाजर पण चिरून घेतलेले. व्हेज पनीर पुलावसाठी आपण आलं आणि लसूण कुटून घेणार आहे. तर एक इंच आलं आणि तीन लसूण पाकळ्या बारीक कुटून घेतलेले आहेत. यानंतर मसाले काढून घेणार आहे. तर तमालपत्र, एक इंच दालचिनी, चार ते पाच लवंग, पाच ते सहा काळी मिरी आणि एक चक्रफूल घेतलेले. हे थोडा वेळ साईडला ठेवूया. तर गॅसवर व्हेज पनीर पुलाव बनवण्यासाठी कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचे. एक चमचा भरून जिरे घालून घेतलेले आणि जे मसाले काढून घेतले तेही घालून घ्यायचे. छान मसाले परतून झाल्यानंतर आपण कुटून घेतलेला आलं आणि लसूण घालून थोडंसं परतून घ्यायचं आहे. नंतर कांदा आणि हिरवी मिरची आणि गाजर घालून घ्यायचं आहे. हेही थोडंसं परतून घ्यायचं आहे. कांदा छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची. नंतर आपण यामध्ये फरसबीच्या शेंगा चिरून घेतलेल्या त्या घालून घेतलेल्या आणि मटारचे दाणे, अर्धी वाटी मटारचे दाणे या ठिकाणी वापरलेले. परत एकदा छान असं हे परतून घ्यायचे. तर आपण कोरडे मसाले घालूया. तर या ठिकाणी अर्धा चमचा धने जिरे पूड घातली, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा किचन किंग मसाला, घालून झाल्यानंतर परत एकदा सर्व भाज्या आणि मसाले परतून घ्यायचे आणि धुवून ठेवलेले तांदूळ आपण यामध्ये घालून घेणार आहे. यानंतर आपण यामध्ये दीड कप पाणी घालून घेणार आहे. तांदूळ जर फार जुना असेल तर दोन कप पाणी वापरायचे. तर एक कप तांदूळ होतं त्याच्यासाठी दीड कप पाणी वापरलेले आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. परत एकदा छान असं हे हा भात परतून घ्यायचा आहे आणि कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. गॅसची फ्लेम लहानच ठेवायची. तर आपण एक रायता बनवणार आहे भाताबरोबर सर्व करण्यासाठी. त्याच्यासाठी सुरुवातीला कोथिंबीर चिरून घेतलेली, नंतर अर्धी काकडी आणि अर्धाच टोमॅटो चिरून घेतोय. खूप पण बारीक चिरायचं नाही. हा रायता खूप छान लागतो या भातासोबत. टोमॅटो पण चिरून झालेले आणि दही एक वाटी भरून फेटून घेतलेले. यामध्ये आपण काही मसाले घालूया. तर ही अर्धा चमचे भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. अगदी पाव चमचा लाल तिखट घालून घेतलेले आणि आपण चिरून घेतलेली काकडी आणि टोमॅटो घालून घ्यायचे. नंतर अगदी थोडंसं काळं मीठ घालून घेतलेले, अगदी एक चिमूटभरच घालून घ्यायचे. पाव चमचा चाट मसाला आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण घालून घ्यायची. छान असा हा रायता मिक्स करून घ्यायचा आहे. हा रायता या भाताबरोबर खूप छान लागतो. सॅलडसाठी आपण काकडी, कांदा आणि बीट चिरून घेतलेले. नंतर त्याच्यावर थोडंसं मीठ आणि लिंबू पिळून घ्यायचे. तर हे सॅलड पण तयार झालेले. तर आपण पनीर कट करून घेणार आहे.
चौकोनी तुकड्यांमध्ये हे पनीर कट करून घेतलेले. या पद्धतीने हे पनीर कट करून झाल्यानंतर गॅसवर पॅन ठेवायचं आहे आणि पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालून हे पनीरचे तुकडे आपण या पॅनमध्ये ठेवून घ्यायचे. तांबूस रंग येईपर्यंत हे पनीर छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. वरून थोडंसं मीठ आणि लाल तिखट थोडंसं टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने तांबूस रंग येईपर्यंत हे पनीर छान भाजून घ्यायचे, म्हणजे पुलावमध्ये या पनीरची चव खूप छान लागते. तर या ठिकाणी कुकर झाला आहे का आपण पाहूया. तर हे कुकरचं झाकण उघडून पाहिलेलं आहे. खूप छान असा हा पुलाव तयार झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. छान एकदा मिक्स करून घ्यायचे हलक्या हाताने आणि हा पुलाव तयार झालेला आहे. सर्विंग डिशमध्ये हा पुलाव काढून घेतोय. टोमॅटो रायता आणि सॅलडसोबत या पुलावची चव खूप छान लागते. तर या पद्धतीने ही सर्विंग डिश तयार झालेली आहे. तर ही व्हेज पनीर पुलावची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. आणि ही तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ केव्हाही ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आणि यानंतरची रेसिपी मुलांना आवडेल अशी. या रेसिपीसाठी काचेचा बाऊल घेतला आहे, त्याच्यावर चाळणी ठेवलेली आहे. एक वाटी भरून नाचणीचं पीठ, एक वाटी भरून गव्हाचं पीठ, थोडंसं चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा आणि तीन चमचे कोको पावडर घालून घेतलेली आहे. हे सर्व मिश्रण चाळणीमधून चाळून घ्यायचे आपल्याला. तर हा आहे नाचणीच्या पिठापासून बनवलेला पौष्टिक असा केकची रेसिपी. तर गुळाचा वापर केल्यामुळं या हा अतिशय पौष्टिक असा केक तयार होतो. पीठ चाळून झाल्यानंतर आपण पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. काचेच्या बाउलमध्ये पाऊण वाटी गूळ घालून घेतला आहे. अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे.
आणि त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी घालून घेतलेले. जर लागलं तर दोन चमचे पाणी परत वापरणार आहे आपण, पण हे प्रमाण अगदी पुरेसं प्रमाण आहे. या ठिकाणी दोन चमचे दही घालून घेतलेले. तर सर्व मिश्रण छान असं हलवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकताय खूप सोप्या पद्धतीने हा केक खूप छान सॉफ्ट आणि जाळीदार व्हायला मदत होते. गुळाचा वापर केलेला आहे या ठिकाणी, बदाम पण वापरलेले आणि नाचणीच्या पिठाचा असल्यामुळे अतिशय पौष्टिक असा हा केक तयार होतो. थोडासा गूळ विरघळेपर्यंत बाऊल साईडला ठेवायचा आहे. नंतर आपण बदाम छान असे बारीक तुकडे करून घेणार आहे. याचे दहा ते पंधरा बदामाचे तुकडे करून घेतलेले. केक टीनला तूप लावून घ्यायचे आणि बटर पेपर लावून घ्यायचा आहे. साईडला तोपर्यंत हे गुळाचं मिश्रण छान मिक्स विरघळलेलं आहे. तर गूळ जास्तीत जास्त किसूनच घ्यायचा आहे, म्हणजे पटकन विरघळला जातो. आता या पाण्यामध्ये आपण चाळून ठेवलेली ही दोन्ही पीठं घालून घेतोय. थोडं थोडं पीठ घालून हे पीठ छान असं भिजवून घ्यायचे. बाहेरून विकतचा केक आणण्यापेक्षा अगदी झटपट तयार होणारी ही पौष्टिक रेसिपी मुलांना नक्की बनवून देऊ शकता तुम्ही. यानंतर आपण केक टीनमध्ये हे बॅटर घालून घेतलेले पूर्ण. छान असं चमच्याने हे बॅटर पसरून घ्यायचे एकसारखं आणि वरून भरपूर असे बदाम घालून घ्यायचे. हे असे कट केलेले बदाम तुम्ही बॅटरमध्ये पण घालून घेऊ शकता. नंतर गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये स्टँड ठेवलेलं आहे. स्टँडवर आपण हा केक टीन ठेवून घेणार आहे आणि याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. तर कढईमध्ये खाली मीठ वगैरे वापरायची गरज नाही. या पद्धतीने पण हा केक तयार होऊ शकतो. तीस ते पस्तीस मिनिटात हा केक छान असा तयार झालेला आहे. सुरीने चेक करून पाहायचं आहे, तर ही कोरडी सुरी निघाली की हा केक तयार झालेला आहे असं समजायचं. नंतर हा केक टीन खाली काढून घेतलेला आहे, बटर पेपर काढून टाकलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय खूप असा स्पॉन्जी टम्म फुगलेला असा हा केक तयार होतो.
तर या पद्धतीने याची स्लाइस कट करून घेणार आहे. मधल्या भुकेच्या वेळेस किंवा मुलांना डब्यात देता येईल अशी ही केकची रेसिपी आहे. व्हेज पनीर पुलाव आणि त्याच्यासोबतच रायता रेसिपी आणि हा मुलांसाठी बनवलेला नाचणीच्या पिठाचा आणि गुळाचा वापर करून केलेला केक हा नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.